कुंभी कासारी कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी सी नरके यांच्या सव्वीसाव्या स्मृतिदिनानिमित्त सांगरूळ फुटबॉल क्लबच्या वतीनं राज्यस्तरीय ओपन फुटबॉल चषक स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नंदवाळच्या डॉक्टर तानाजी चोरगे महाविद्यालयानं पाचगावच्या दिलीप जाधव फुटबॉल क्लबचा एक शून्य असा पराभव करून विजेतेपद पटकावलं. डी सी नरके यांच्या सव्वीसाव्या स्मृतिदिनानिमित्त सांगरूळ फुटबॉल क्लबच्या वतीनं राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील अंतिम सामना नंदवाळच्या डॉक्टर तानाजी चोरगे महाविद्यालय विरुद्ध पाचगावच्या डीजे फुटबॉल क्लब यांच्यात झाला. पूर्वार्धात दोन्ही संघांनी चढाया केल्या, परंतु त्या असफल झाल्या. दुसऱ्या हाफमध्ये खेळाच्या पंधराव्या मिनिटाला चोरगे संघाच्या किरण पाटीलनं डी मधून गोल केला आणि संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. डीजे फुटबॉल क्लबकडून राहुल पाटील, ओंकार साळवी यांनी चढाया केल्या, पण त्यांना संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. चोरगे महाविद्यालय संघानं एक शून्य अशी आघाडी घेत विजय संपादित केला. विजेत्या संघाला एकवीस हजार रोख आणि चषक देण्यात आलं. उपविजेत्या डीजे फुटबॉल क्लबला पंधरा हजार रुपये आणि चषक, तर तिसऱ्या क्रमांकाच्या करवीर नगरी फुटबॉल संघाला अकरा हजार रुपये आणि चषक बक्षीस देण्यात आलं. चौथ्या क्रमांकाच्या अमर पाटील फुटबॉल क्लबला सात हजार आणि चषक देण्यात आला. माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण झालं. यावेळी यशराजे छत्रपती, देवराज नरके, दीपक घोडके, विश्वास पाटील, ॲडव्होकेट बाजीराव शेलार, दादा सोलाड, संजय पाटील, विलास पाटील, प्रकाश पाटील, रवींद्र मडके, राहुल खाडे, निवास वातकर, प्रकाश पाटील, सुशांत नाळे, प्रदीप नाळे, सुधीर खाडे, युवराज चौगले, शिवाजी डुबल, सांगरूळ फुटबॉल क्लबचे कार्यकर्ते उपस्थित होते.